या जागा तुम्हाला माहीत आहेत का? आता हे ओळखीचं वाटतंय ना? होय, हे आहे लंडनमधील वॉपिंग आणि न्यूयॉर्कमधील हडसन यार्ड्स. कधीकाळी जर्जर आणि दुर्लक्षित असलेल्या या जागा आज जगाच्या नकाशावर आधुनिक शहरांचं प्रतीक बनल्यात आणि आता लंडन न्यूयॉर्कसारखंच परिवर्तन घडणार आहे इथेच आपल्या धारावीत. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळखली जाणारी धारावी लवकरच कात टाकणार आहे. जगाच्या नकाशावर धारावी एक नवीन ओळख घेऊन उभी राहणार आहे. या परिवर्तनाचा पाया रचला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी.
धारावीमध्ये गरीबाला घर देण्याचं जे आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करून दाखवू आणि धारावीला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गरिबाचं नंदनवन अशा प्रकारे धारावी डेव्हलप होईल. पण आम्ही त्याच्याकडे बघत नाही, आम्हाला 1 लाख लोकांना लिव्हेबल कंडिशन मध्ये त्यांचं पुनर्वसन करणं हे आमच्याकरता महत्वाचं आहे. आणि दुसरं, धारावी हे केवळ ही झोपडपट्टी नाहीये, धारावी एक ग्रोथ इंजिन देखील आहे. धारावी के लोगों ने धारावी प्रोजेक्ट के सपोर्ट में एक मोर्चा निकाला, ऐसा बहुत कम होता है, लेकिन एक बड़ा मोर्चा था और लोग कह रहे थे कि नहीं, धारावी प्रोजेक्ट हमको करना है और इसको आप फास्ट कीजिए. तो मुझे लगता है कि एक बड़ी पॉजिटिव्ह डेवलपमेंट ये है और धारावी को हम पूरा करके दिखाएंगे.
प्रत्येकाला चांगलं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे आणि तोच अधिकार देवेंद्रजी धारावीकरांना मिळवून देत आहेत. मात्र मोठमोठ्या टॉवर्समध्ये आणि प्रकाशाच्या झगमगाटात राहणाऱ्या काही बांडगुळांचा धारावीकरांच्या जीवनात होऊ घातलेल्या परिवर्तनाला विरोध आहे. धारावीकरांचं भविष्य अंधारातच राहिलं पाहिजे हीच या विरोधकांची मनोवृत्ती.
धारावी से एक भी व्यक्ति हम उनको बाहर नहीं जाने देंगे.
स्वतः मात्र ऐशोआरामात जीवन जगायचं. यांच्या मुलांच्या आयुष्यात 5 स्टार हॉटेल, महागातल्या गाड्या, पण धारावीकरांच्या मुलांचं आयुष्य मात्र यांना अंधारात ठेवायचंय. विचार करा, आनंदानं जगण्याचा अधिकार फक्त या श्रीमंतांचाच आहे का? सुखानं जगण्याचा अधिकार तर धारावीकरांचाही आहे आणि तोच अधिकार देवेंद्रजी त्यांना मिळवून देत आहेत. देवेंद्रजींच्या या प्रयत्नात स्थानिक धारावीकरही देवेंद्रजींच्या सोबत उभे आहेत. स्वच्छ वसाहती, सुरक्षित घरं, रोजगार, आरोग्य, शिक्षण या साऱ्या सुविधा आता धारावीकरांच्या जीवनाचा अमूल्य भाग असणार आहेत. देवेंद्रजींच्या नेतृत्वात होत असलेला धारावी पुनर्विकास प्रकल्प बदलत्या महाराष्ट्राची नवी ओळख ठरणार आहे.